जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
देशरक्षणासाठी अहोरात्र तत्पर असणाऱ्या आपल्या सैनिकांच्या कुटुंबियांना गरज पडल्यास मदतीचा हात देणे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे आणि अशाच कार्याचा आदर्श नमुना वुई फॉर सोल्जर्स फाउंडेशनने पुन्हा एकदा घालून दिलेला आहे. हवालदार सतीश सीताराम नागरगोजे, राहणार जामखेड, जिल्हा अहिल्यानगर, हे सध्या मुंबई येथे कार्यरत आहेत. त्यांच्या मुलाला जन्मजात दोन्ही कानाने ऐकू येत नाही. त्याच्या कानाची गंभीर समस्या आहे. दोन्ही कानांना कॉक्लिअर इम्प्लांट बसवण्यात आले होते. मात्र अलीकडेच एका कानाच्या मशीनमध्ये बिघाड झाल्यामुळे त्या कानाने ऐकू येणं पूर्णपणे बंद झालं. वैद्यकीय तज्ज्ञांनी त्या कानासाठी नवीन मशीन बसवण्याची गरज असल्याचं सांगितलं, ज्यासाठी सुमारे 42,000 एवढा खर्च अपेक्षित होता. सैनिकांच्या सेवेसाठी नेहमीच पुढे असलेल्या वुई फॉर सोल्जर्स फाउंडेशनने या परिस्थितीत हवालदार नागरगोजे यांच्या मदतीसाठी पुढाकार घेतला. फाउंडेशनने त्यांच्या मुलाच्या उपचारासाठी आवश्यक असणाऱ्या मशीनच्या खरेदीसाठी 25,000 एवढी आर्थिक मदत RTGSद्वारे दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी प्रदान केली. या मदतीमुळे नागरगोजे यांच्या मुलाच्या ऐकण्याच्या क्षमतेच्या पुनर्स्थापनेसाठी महत्त्वाचे पाऊल उचलले गेले. एका सैनिकाच्या कुटुंबाला दिलासा मिळालेला आहे. समाजातील मानवतेचे, सहानुभूतीचे आणि कर्तव्यनिष्ठेचे एक उत्कृष्ट उदाहरण फाउंडेशनने पुन्हा एकदा साकारले आहे. वुई फॉर सोल्जर्स फाउंडेशन सैनिकांसाठी, सैनिकांद्वारे, समाजहितासाठी. ही संस्था संपूर्ण देशभरातील सेवानिवृत्त आणि कार्यरत सैनिक तसेच त्यांच्या कुटुंबियांसाठी विविध प्रकारचे सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक मदत पुरवत आहे. अनेक सैनिकांना वैद्यकीय सहाय्य, शिक्षणार्थ आर्थिक मदत तसेच आपत्तीवेळी तातडीची मदत या माध्यमातून फाउंडेशन सतत कार्यरत असते. अध्यक्ष डॉक्टर प्रकाश अमिचंद ओसवाल, उपाध्यक्ष CA Deepak Kashinath Gadve, सचिव मुकुंद मधुकर कुलकर्णी, यशवंत नामदेव वाटकर, रिटा असिस्टंट IG Maharashtra police, खजानीस अनिल वसंतराव नगराळे, विश्वस्त गजानन गंगाधर शिरोडकर, विश्वस्त राजन हिंदुराव शिंदे, विश्वस्त सौ अस्मिता आनंद कुलकर्णी, विश्वस्त सौ पद्मा प्रकाश मटकर. सत्यमुख प्रतिनिधी राजेश ओसवाल, कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.